काल कुठली दिवाळी होती पूजा?
पडल्याला सामान काय सामान काय टाकून द्यायचं होतं.
माझा दिवाळा काढती काय तू?
हा दिवाळा
पडल्याला साब सामाईन बेसन कुठं पडलेलं होतं?
पण काय होतं ते अजून भरणीत काय
हां, मग ते आपल्याला पिठलं बनवून खायला कामी आलं नसतं काय? आता तुला भाजीन पाला कुठनं आणून देणार आहे मी? तेल परत वाटोळं. ए पोरा, जरा मोबाईल बंद करतो का तू? मी तुला कालपासून काय नाही बोललोय आतापर्यंत. पिकअपमध्ये डायरेक्ट तुझा व्हिडिओ बघून माझ्या अंगावर असं शारे आल्यात. दाताडा काढायला तुला लाज वाटतात काय आणखीन? काम एकटा करायलोय मी, तू घरी बसूनच आहे. माझ्यावर उपकार कराना गेली तू. बसून हाय ते हाय, घरी वाटोळ करत बसली काय अजून तू?
खायचं नाही मग.
हां, खात नाही मी. मी कधी खातोय तरी, कधी मला दिलाय तरी खायला?
ये बाबा लगेच लाज पण.
हा, मग काढायची गरज, आता बनवायची गरजच काय होती? तू तर परत माझा दिवाळा काढायला लागली. पैसा पाणी कुठनं काय झाडाला लागले काय काय?
मला बोल नका उद्या.
हा, बनवायची गरजच काय होती? पर
केलंय म्हणून माझी चूक झाली.
शानपण मारत बसली. त्याच किलो दोन किलो बेसनचं परत पिठलं भाकर होत नाही का? जमत नाही का असं? उग डोक्याला ताप द्यायचा. एखाद्याला मारून टाकचाल की असं तुम्ही. आणि जेव्हा गरज होती तेव्हा नाही बनवलं, बरं आता बनवत बसली.
मला तर बरं वाटत नव्हतं, माझा जीव चाललेला होता.
आता जागी झाली तू.
आता जागी झाली.
बसून आहे ना, मग जागी होणारच की. आज अजून काहीतरी बनवून ठेव.
मी येणार आहे कामाला.
बेसन हाय म्हणते की लाडू बनवून ठेव.
हम्म, येत नाही मला लाडू. चिवडा केला म्हणून काय बिघडलं?
हम्म,
हा सगळं सामान पडल्याला तर ती तसंच ते आळ्या ती पडून जातात म्हणून केलं. हाय की अर्धा अजून बेसन.
पूर्णच ठेवायचा.
लेकरं ती खात नाही का? मी एकटीच खाते काय घरात?
अर्धा पडलाय ना तर पूर्ण पडून राहू द्यायचा असतंय.
हम्म.
मी कुठनं आणणार आहे सगळ्या वस्तू कुठून?
मी काय करू, मी काय करू मग?
हा,
मला पण बरं वाटत नाही.
तुला घेणं देणंच नाही. हा, कसं का आनंद येईना तिकडं.
घेणार घेणार
किडनी का विका ना एखादी. माझा पार्ट पार्ट तिथं का तुटना? काल एका मुळीत मी मी गेलो असतो वर तोंड करून, एवढाच माझ्या पोटात झटका बसला.
साडेआठ वाजत आल्या आणि तेव्हा तुझं चालू आहे. एकदम स्लो गाडी चालू आहे तुझी रोज. आ- आठ तर वाजल्याच. ए, कोण आहे रे? मोबाईल कोण चालू केलाय? मोबाईल बंद कर बरं तू. उगाच डोक्याला ताप सकाळ सकाळी. आधीच डोकं चिडलेलं असतंय माझं. एवढा हलगर्जीपणानं वागायचं नाही पूजा. मागच्या पुढचा विचार करायचा आणि मग कोणत्याही गोष्टी करायच्या. नवरा तर एकटा कामाला चाललाय, मी कशी उधळत बसू घरी, दिवाळी न दिवाळा करीत बसू. या गोष्टीचा भान असावा माणसाला.
त्या पापुड्या ते सगळं दावा ते पल्ल्याला होतं. विचार केला चिवडा पण पल्ल्याला होतं करून टाका.
पहिलंच बनवायचं. दादा आले होते तेव्हा त्यांना पण दिलं असतं की मग पाठवून.
तेव्हा तेवढं विचार आलाच नाही.
तुझ्या तेव्हा वेळेवर कुठं विचार येतोय डोक्यात? लेट करंट बसतंय तुझ्या.
नंतर दादा आल्यावर नंतर अजून बोलू.
अजून दिवाळी करू तेव्हा. ज्या त्या ऋतूत जो तो फळ खाण्यात मजा असते पूजा. कोणत्याही ऋतूत कोणतं फळ खाण्यात मजा नसते. खाल्लं तरी असतं ना त्यांनी.
तेवढं विचार आलंच नाही माझ्या डोक्यात. आता काय करू?
जाऊ द्या आता, ते काही खात पण नाही. त्यांच्या घरात ते आणलेलं ते अं, कोण खात नाही. खायला वेळच नसतोय. सगळे तर ज्याच्या त्याच्या कामात व्यस्तच असतात त्या. पर तू माझा दिवाळा का काढायली बाई? इज्जतीनं राखी गप बसून हाय निवांत घरी खाऊन पिऊन.
निवांतच कामाला येणार आहे आज राहू.
आणि सकाळी तू बोलली ना तशी परत बोलत नको जाऊ, नाहीतर तुझं तोंड फोडेल.
काय बोलली काय बोलली सकाळी?
पटकन जावा गाडीवर आणि गवत काढून आणा. पटकन जावा. म्हणजे मी माणूसच नाही, गाढव झालोय गाढव.
मला तर म्हणाली मला गाडी शिकवा, गाडी पण शिकवणार होत नाही, तेवढा पण होत नाही, बोलायला चालला उरी तो.
तुला गाडी शिकवतो आणि गाडा विकून टाकतो माझा. चाललाय तो गाडा बिघडवून टाकतो तुला गाडी शिकवून. म्हणजे तुला बरं होईल, पटकन पळून जाशील आई बापाकडं गाडी शिकल्यावर. हा येडागत. मी इथं दमून करून मला सकाळी उठायचं कळत नाही. रात्री एकदा झोपलो की एकदा सुद्धा झोप जाग हो- येत नाही मला.
घेईल मी पण गाडी एक नाही
आणि मला बोलती पटकन जावा आणि गवत काढून आणा. जायचं आणि आणायचं, इकडं चारायचं. आज निघाला ना टेम्पो बघ. आणि डबा सुद्धा हातात नाही ना काय नाही.
कुठं थांबलाय पिकअप?
तिथं.
सगळे बसलेत काय आतमध्ये? मग माझ्या जीवाला ताप आहे न काय आहे बाकी?
सगळ्याच्या.
आज शंकरपाळ्या ती बनवून ठेव, करंजी.
काय अं, अजून तरी बोलायला कमी, माझी लाज तरी कमी.
हा मग तेच म्हणायलोय की तुला बोललेलंच माझं समजलंच नाही म्हणून तर तशी म्हणते. काय कर अजून काय काय राहिलं तेवढं सगळं बनवून मोकळी हो, म्हणजे माझा चांगला दिवाळा निघतोय.
असं बोलल्या बायकोला बोलल्यावर लई चांगलं म्हणते ती माणसं.
तुला पण चांगलं म्हणतील, नवरा तिकडं मरायला आणि इकडं आयटम बनवतो पाच पकवान.
लाज आयटम पण बनवल्याला डबात नेत नव्हते, खाली ठेवून जातात,
कधी दिलंय तुम्हाला बनवून? कधी माझ्या डब्यात चिवडा आलाय?
येत नाही.
कोणत्या दिवशी आलाय? डबा एक तिथंच विसरून आलो मी. काय सांगायचंय माझा हाल.
आज कशात बांधून देऊ मग?
दे बाई ते दोन ताळीत काय एखादा भाकर बास मला दोन टायमाच्या. असा तरी काय जगून तरी उपयोग. उपाशी राहून तर मरण येत असेल तर उपाशी राहून मरून जाऊ.
येणार आहे मी पण कामाला.
जरा भानमध्ये वाक्य आहे बिंडोका, कोणत्या वस्तूची कदरच नाही. झालं काम हिचं, एवढं करते, कपडे धुती, झाली मोकळी. आणि सतरा बाऱ्या सतरा बाऱ्या सकाळपासनं आयत भेटतंय, आयत भेटतंय.
येणार आहे मी पण कामाला. हो, सतरा बारा
एक नोकरीन ठेवू बाय, मोलकरीन बाई घरात भाकरी थेपायला, म्हणजे आयत नाही भेटणार आम्हाला, कष्ट लागल परत तरी. सतरा बाऱ्या तोच शब्द. तुम्हाला काय, तुम्हाला आयत भेटतंय हातात,
भेटतंय म्हणून बोलायला येतंय, करण्याला कळतंय.
दुसरं कोण कामच करून दमायली तू.
हम्म. आता चार दिवस कामाला गेल्या नाही तर मी माग कामाला जातो तर आता तर घरीच बसून होता की.
ते काम वेगळं आहे आणि हे काम वेगळं आहे ऊसाचं.
हा काय वेगळं केलं नाही का मी उसाचं काम? मी तर करून थकलीच की, तेव्हा बसूनच होता की एका ठिकाणी.
हम्म लय करून थकली तू,
हा थकली.
लय दिलता मला आणून, तवा तर कधी हातात रुपया नव्हता माझ्या.
आता बोलली असती पण राहू द्या,
हळूच बोलून घ्यायची तवा तर, बाजार करून पार्सल व्हायचा तवा तर.
बोलून
जाऊ द्या आता माझा विषय भरकटल उगा अजून माझ्या डोक्यातला आळ्या हलत्याल्या.
तोंड आहे म्हणून ठीक आहे. हा गेल्या नाही तर एक तीन चार आठ दिवस तर गेला का रे गेला?
मग आज आठवा दिवस आहे माझा, सातवा.
हा सातवा हाय का? सातवा दिवस आहे तोपर्यंत पण तोंड बंद नाही.
तोंड नाही मग तू तुझ्या इज्जतीनं राहत जा. गवतच आणा, पटकनच जावा, हे शब्द वापरत नका जाऊ.
मग कशाला लाव त्यांना, कशाला
तुला तुझं बघायचं, तुझं तू चारून आणायचं, आणून जा जाऊन आणायचं, ते काय करायचं तुझं तू बघायचं, मला नाही बोलायचं, समजलं काय?
मी कुठं जाऊ मग मला पण बोलायला लावायचं नाही.
हां, आणि दिवाळी बनवायची आता मस्तपैकी जोरात, आणून देईल की मी. तिकडं काय का माझा पार्ट एखादा विकून काय येईना मी, किडनी विकल, डोळा विकल, जीवच विकून यावं वाटतंय.